शिवजयंती साजरी करताना पोलिसांची परवानगी घेणे आवश्यक. डॉक्टर दिनेशकुमार कोल्हे. सोयगाव पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आयोजकांनी छोटमोठ्या कार्यक्रमासाठी पोलिसांची परवानगी घेण्याचे आवाहन सिल्लोड सोयगाव उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेशकुमार कोल्हे यांनी मंगळवारी सोयगाव पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीमध्ये आयोजित तालुकास्तरीय शांतता समितीची बैठक घेण्यात आली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक यांनी शहरासह तालुक्यात उत्सवाला कोणतेही गालबोट लावू नये यासाठी काळजी घेण्याचे आवाहन केलेले आहे. यावेळी बैठकीत उपनिरीक्षक गजानन आरेकर यांनी प्रास्ताविक व आभार मानले. यावेळी जामदार राजू बोर्डे, दिलीप पवार, गजानन दांडगे, रवींद्र तायडे, अजय कोळी यांच्यासह तालुक्यातील गावागावाचे पोलीस पाटील तसेच शिवजयंती उत्सव मंडळाचे प्रतिनिधीची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सोयगाव पोलिसांनी ठेवले पत्रकारांना बैठकीतून दूर. सोयगाव पोलीस स्टेशनच्या वतीने नूतन इमारतीमध्ये घेण्यात आलेल्या आजच्या शांतता समितीच्या बैठकीस प्रिंट मीडिया व डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना नेहमीप्रमाणे हेतू पुरस्कार निमंत्रण देण्याचे टाळण्यात आलेले होते. त्यामुळे पोलिसांना पत्रकारांची ॲलर्जी तर नाही असा शहरातील पत्रकारांना नाराजीचा सूर उमटत आहे.
होतं की ग्रामीण भाग आहे साहेब, काही नाही, किंवा आम्ही आमच्या स्तरावरती करतो किंवा कधी काही अडचण येत नाही. परंतु कसं आहे, आजकाल सो सोशल मीडियाचं जग आहे. कुठं मिरवणूक असेल, काही कार्यक्रम असेल, याची माहिती पोलीस स्टेशनला असेल तर मग आपल्याला तिथं प्रॉपर बंदोबस्त देता येतो. छोटा मोठा कार्यक्रम असेल तर आपल्याला तिथं होमगार्ड म्हणा किंवा अंमलदार म्हणा किंवा आपल्याकडे अधिकारी पण आहेत, ते आपल्याला त्या ठिकाणी पाठवता येतात. तर माझी सर्वांना विनंती राहील की कुठलाही कार्यक्रम असेल, मिरवणूक असेल किंवा सांस्कृतिक छोटासा कार्यक्रम असेल किंवा बाकी मानवंदना असेल किंवा काही अजून वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम असतील तर त्याची माहिती पोलीस स्टेशनला द्या ॲप्लिकेशन करून, जेणेकरून परवानगी मिळा मिळून जा जाईल, काही अडचण येणार नाही आणि त्या पद्धतीनं मग आपल्याला बंदोबस्ताचं नियोजन करता येईल. त्याच्यानंतर.